नमस्कार, OOAcademy Pune आपलं सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. आपण सर्वांनी अंगणवाडी सुपरवायझर पदासाठी फॉर्म भरलेले आहेत आणि फॉर्म भरल्यानंतर आता परीक्षेची दिनांक या ठिकाणी साधारणतः या वीकमध्ये किंवा पुढच्या वीकमध्ये जाहीर होणारच आहे. अशा वेळेस बऱ्याच जणांचे या ठिकाणी प्रॉब्लेम झाले होते मागच्या वेळेस की त्यांना पेपर देता आला नव्हता. तुमच्यापैकी बऱ्याच मंडळींनी ऐकलं असेल की सर आमच्याकडे सर्व होतं परंतु आम्हाला वेळेवर पेपर देण्यात आला नाही किंवा आम्हाला पेपर देता आला नाही. तर असे प्रॉब्लेम तुमच्या समोर या ठिकाणी होऊ नये म्हणून कोणकोणते कागदपत्र न्यायचे आहे त्याची यादी या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. कागदपत्र कुठं मिळतात, काय मिळतात, त्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे. त्यामुळे सुरुवातीला अगोदर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल सुद्धा बटन दाबा. मागच्या वेळेस काय झालं होतं की काही महिलांनी पेपर झाला आणि त्याच्यानंतर त्यांना कळलं की पेपर आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून तुम्हाला ठेवायचं आहे. तसंच या ठिकाणी तुम्हाला मी सर्व गोष्टी सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले तर माझा नंबर सुद्धा तुमच्या समोरच्या स्क्रीनवर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून मला विचारू शकता. तसंच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये अंतर्गत भरती सुद्धा आपली होणार आहे, त्यासाठी आपण खास ऑफर दिलेली आहे. 19 आणि 21 डिसेंबर पर्यंत तुम्हाला ही ऑफर दिलेली आहे. 2000 रुपयामध्ये वर्षभर बॅच तुम्ही जॉईन करू शकता, कारण की अंतर्गतची भरती आहे, नंतर 500 पदांची भरती आहे. जेणेकरून तुमचा अभ्यास झाला नसेल आजपर्यंत तरी तो भविष्यामध्ये पुढे होऊन जाईल, कारण की लक्षात ठेवा ही शेवटचा चान्स आहे. याच्यानंतर डायरेक्ट 2030 मध्ये भरत्या होणार आहे, त्याच्यानंतर 5 वर्ष भरती असणार आहे. त्यामुळे तुम्ही आतापासून बॅचेस जॉईन करू शकता. ज्या महिलांना पर्सनल गायडन्स पाहिजे किंवा ज्यांना एनी how यावेळेस त्यांना पोस्ट काढायचीच आहे, कारण की पोस्ट काही साधी सुद्धा नाही, S13 ग्रेडची आहे, तर तुम्हाला mentorship batch, personal guidance batch सुद्धा आपण सुरू केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, दोन्ही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहे, अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅचेस तुम्हाला वेगळं लावायची गरज नाही, एकाच बॅचच्या फीसमध्ये तुम्हाला सर्व उपलब्ध आहे. दोन्ही परीक्षेच्या वेगवेगळ्या पॅटर्ननुसार टेस्ट सिरीज सर्व आहे, तर ही तुम्ही जॉईन करू शकता. 2000 रुपयात आपण ऑफर दिलेली आहे, लक्षात ठेवा वर्षभर ही मात्र 21 डिसेंबर पर्यंतच आपली ऑफर आहे. तसंच OOAcademyच्या आपल्या ICDS पोषण आहारच्या नोट्स सुद्धा आपण तयार केलेल्या आहेत. बरेच जण अभ्यास तर खूप करतात, मात्र ज्यातून तुमचे प्रश्न येतात तीच नोट्स तुमच्याकडे नाही आणि तुम्ही किती अभ्यास केला तर काय उपयोग आहे. उदाहरणार्थ माझ्याकडे पुस्तक आहेत, त्या सर्व प्रश्नच नाहीत कव्हर झाले, तुम्हाला मार्क पडतील कसे, तुम्ही किती अभ्यास करा. ह्या छोट्या छोट्या चुका असतात. पेपर कसा सोडवायचा आहे, कोणते प्रश्न पहिले सोडवायचे, हे सगळं मेंटरशिप बॅचमध्ये सुद्धा आणि नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत. तसंच या ठिकाणी ICDS तांत्रिक विषयाचे आपले 6000 MCQ आपण तयार केलेले आहेत. याच्या बाहेर मिनिमम 30 प्रश्न याच्यामधून येणारच, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो, जेणेकरून 60 मार्क तुमचे पक्के होतील. आता मला सांगा, तुम्ही अभ्यास केला आणि तुमच्याजवळ MCQs नाहीत, काय उपयोग आहे? तर त्यासाठी MCQ ready आहे. तसंच 31 सराव प्रश्नपत्रिका, तुम्हाला कळेल की घरी जाऊन तुम्हाला किती मार्क पडतात, त्यासाठी टेस्ट सिरीज आहेत आणि याच्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा आपण टाकलेल्या आहेत, तर ह्या सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. पोस्टानं 5-10 दिवसामध्ये या ठिकाणी तुम्हाला ते येऊ शकतात.
नंबर दिलेला आहे, बॅच सुद्धा आहे. तसंच ज्या महिलांना ICDS विषय कठीण जातो आणि 80 पैकी 80 गुण जर मिळवायचे असेल तर त्यासाठी स्पेशल ICDS ची बॅच आपण सुरू केलेली आहे, जी 777 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. बाकी विषय सगळ्यांचे झाले असतीलच. ICDS साठी 80 पैकी 80 मार्क मिळवण्यासाठी एकमेव बॅच तुम्हाला आहे महाराष्ट्रात, की जे जेवढे टॉपिक आहेत टॉपिकपेक्षा जास्त मी तुम्हाला त्यात अवेलेबल केलेलं आहे. तर या ठिकाणी हे सगळं झालं मार्केटिंगचं सगळी माहिती. तसंच आरोग्य विभागाची सुद्धा जाहिरात येत आहे, जवळपास 13,000 पदांची, तेथे सुद्धा तुम्ही अर्ज भरू शकता. ज्या महिलांनी समाज कल्याणचा फॉर्म भरला नाही त्यांच्यासाठी अजून सुद्धा फॉर्मची 31 डिसेंबर मुदत आहे, तेथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरून टाकायचा आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आता तुमचा मेन प्रश्न आहे की तुम्हाला कागदपत्र काय न्यायचे, तर कागदपत्रामध्ये तुम्हाला दोन गोष्टी सोबत न्यायच्या आहेत. नंबर 1 तुमचं न्यायचं आहे मॅरेज सर्टिफिकेट. आता मी हा व्हिडिओ लवकर का टाकला, कारण की बऱ्याच लोकांनी मॅरेज सर्टिफिकेट काढलेलं नाहीये, जेणेकरून ते तोपर्यंत काढतील. आणि नंबर 2 गॅझेट. तर तुम्हाला या ठिकाणी गॅझेट आणि मॅरेज सर्टिफिकेट हे दोन्ही गोष्टी तुम्हाला सोबत न्यायच्या आहेत. किती? दोन्ही गोष्टी तुम्हाला सोबत न्यायच्या आहेत. नंबर 3 तुम्हाला न्यायचं आहे तुमचं आधार कार्ड. काय न्यायचं आहे तुम्हाला सोबत? तुमचं आधार कार्ड. तुमचं आधार कार्ड त्या ठिकाणी सोबत न्यायचं आहे, लक्षात ठेवा. ज्यांनी आधार कार्ड न्यायचं. आता या ठिकाणी तुम्ही म्हणता सर मी तिथं अविवाहित लिहिलेलं आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही अविवाहित लिहिलेलं आहे तर मग अविवाहित जसे असाल तुम्ही तशाच त्या ठिकाणी लग्न झालेल्या वाणी महिलेचे ते सगळं तुम्ही जे काय असतील साधनं ते घालून तिथं जाऊ नका, जेणेकरून त्यांना तुमचा डाऊट येईल. अविवाहित लिहिलेलं आहे अविवाहित वाणी चाललं जायचं, पण तुम्ही लिहिलंय अविवाहित आणि खाली जर त्या ठिकाणी नाव दुसरं टाकलं असेल तर मात्र प्रॉब्लेम निर्माण होईल. तर या ठिकाणी हे दोन्ही कागदपत्र पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि ज्यांना वाटत असेल की सर गरज नाही तर त्यांनी काढू नका, काही प्रॉब्लेम नाही, पण माझा सल्ला आहे की दोन्ही काढून ठेवा. तुम्हाला उद्या जॉईनिंग झाल्यानंतर सुद्धा हे दोन्ही डॉक्युमेंट्स लागतात. तसंच तुम्ही त्या ठिकाणी फॉर्ममध्ये काही चूक झाली का ते बघून घ्या. फॉर्ममधली चूक किंवा तुमच्या नावात काही बदल असेल तर तुम्हाला परीक्षेला बसू देत नाहीत. त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अफिडेव्हिट करावं लागते. किंवा तुमच्या नावात जर काही चूक झाली असेल, उदाहरणार्थ या ठिकाणी बापूराव, काही ठिकाणी बापूराव स्पेलिंग असं आहे, कोण्या कोण्या ठिकाणी बापूराव कोणाचं असं लिहिलेलं असते, तर हे स्पेलिंग मिस्टेक सुद्धा चालत नसते. त्यासाठी सगळ्यांनी आधार कार्ड, गॅझेट करेक्शन असेल ते घेऊन जायचं आहे. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईक करा आणि ज्यांना वाटत असेल की गरज नाही त्यांनी नाही नेलं चालते, मग वेळेवर पस्तावायचं नाही. मात्र हे सर्व कागदपत्र तुम्ही नोकरीवर लागले तरी सुद्धा दोन्ही कागदपत्राची तुम्हाला गरज आहे. तुमच्या आधार कार्डमध्ये काही चूक असेल तर आताच तुम्ही ते बदल करून घ्या, आताच अपडेट करून घ्या, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही. तर एवढे बोलतो मी थांबतो. बाकी सर्व अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नोट्स सर्व गोष्ट आपल्या अवेलेबल केलेल्या आहेतच. तर आपले लेक्चर्स हे आयफोन वर उपलब्ध आहेत. आयफोनचं सुद्धा ॲप आपण तयार केलेला आहे. टेस्ट सिरीज सुद्धा फ्री दिलेल्या आहेत आपण बॅचमध्ये. आणि ज्यांना वाटते की ह्या नोट्स घरी मागवायच्या नाहीत तर ते त्या ठिकाणी ॲपवर जाऊन ई बुक सुद्धा तुम्ही काय वाचू शकता. इथे मी थांबतो. Thank you, धन्यवाद.